जय श्री मार्तंड. मार्तंड विजय अध्याय 22 आणि 23 आपल्याला सांगतो की संकट कितीही मोठं असलं तरी प्रभूंची कृपा त्याहून मोठी असते. कधी वाटतं का की आपण एकटेच लढतोय? तर मार्तंड विजय अध्याय 22 आणि 23 मध्ये प्रभू भक्तांना धैर्य देतात. तर चला ऐकूया त्यांचा हा दिव्य संदेश. अध्याय 22वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी मुनी तापशना, खडकपाणी आनंद गहना, दयासागरा सुहास्य वदना, उदार धीरा परेशा, ऋषी विनवती सनत कुमारासी, म्हणतीजी स्वामी तपोराशी, श्री मल्ला चरित्र श्रवणे मानसी, आनंद न सामाय स्वामिया. हे महात्म्य 700 श्लोक महामंत्राची अलौकिक, आमचे दुःख दारिद्र्य हारक, श्रवणे करुणी झालेसे. प्रेमपुरी तीर्थे बहुत म्हणून ऐकली आहेत, ते तुमचे मुखे श्रवण तृप्त करावे ऐसी इच्छा मनी. हे ऐकोनी ब्रह्मनंदन म्हणे श्रवण करा स्वस्थ चित्ते करोन. प्रेमपुरी 33 कोटी तीर्थ जाण असती की ऋषिवर्य, त्यांचा महिमा वर्णावयासी समर्थ नसे सत्य लोकावसी. षण्मुख बहुप्रिय शिवासी तेही समर्थ नसेची. शेष सहस्रमुखे करून महिमा वर्णू न शके जाण, परी तुमची भक्ती पाहून यथामती सांगेन. मुख्य अष्टतीर्थे थोर मनुष्यालागी सिद्धी देणार, त्यांचा सांगेन विस्तार, तो एकाग्र चित्ते श्रवण कीजे. देवाचे उत्तर भागी विस्तीर्ण शक्तितीर्थ असे पुण्य पावन, तेची लक्ष्मी तीर्थ म्हणून मुनिजन प्रसिद्ध असे भूतळी. त्या तीर्थी चंपा षष्टीस अथवा रविवार वैधृतीस किंवा व्यतिपात संक्रांतीस नेमे करुनी स्नान करीती. अश्विन मासी नवमीस किंवा चैत्र शुक्ल षष्टीस चैत्र शुद्ध पौर्णिमेस स्नान मौन करीती हो. कार्तिकी पौर्णिमेस कृत्तिका नक्षत्र असली या विशेष अथवा आपले जन्म नक्षत्री सावकाश मौने करुनी स्नान करीती अथवा नित्य नेमे करुनी स्नान करती तीर्थे जाऊन यात्रेचा क्रम संपूर्ण सांगेन तो परिसीजे. आधी तीर्थे स्नान करावे, नंतर मूळ देवाचे दर्शन घ्यावे, मग घृतकुमारी ते पूजावे, परम भक्ती करोनिया. मग श्रीचे देवालयी यावे सत्वर, दर्शन करती उत्तम नर, श्री मल्हारी सजन विपुल भंडार लावती भक्ती करोनिया. ते सकळ पातकापासून मुक्त होती.
जन्मोजन्मींचे पातके नाशती, श्री मार्तंड दर्शने क्लेश हरती, निश्चयसी जाणीती. ब्रह्महत्या सुरापान करीती, दासी गमन सुवर्ण चोरीती, कृत उपकार विसरती, ते पंच महापातकी जाणीजे. गोहत्येचे पातक बहुत, तैसाची पाही विश्वासघात, याहून पातके अनेक श्री मार्तंड दर्शने नाशती. त्यांची शाश्वत लक्ष्मी प्राप्त होई, राजद्वारी होई विजयी, कीर्ती वाढीजे जगाचे ठाई, सुख भोगती सर्व काळ. इहलोकी सुख भोगून अति पावे शिव सदन. श्री मार्तंड पूजेचे महिमान शेष वर्णू शकेना. देवाचे आग्नेय दिशेस पुण्य पावन गया तीर्थ असे पुण्यवर्धन, तेथे प्रत्यक्ष असे मार्तंड चरण, यज्ञ जाऊन अवलोकीजे. तेथे तिळदर्भ घेऊन विधियुक्त करावे स्नान, ब्राह्मणास आमंत्रून श्राद्ध तेथे करावे. श्राद्ध पर्वणी तेथे करावे, मल्हारीपदी पिंड द्यावे, त्याचे पितर सुखी पावे कैलास भुवनी निश्चये. त्या तीर्थांचे आख्यान श्रवण करा एक चित्ते करून. पूर्वकल्पी मेघवाहन राजा असे धर्मात्मा, त्याचे नगरी घनछायामही, तये वनी कचेंद्रानन पाही, त्याचे सदनी धनधान्यही असे त्याजवळी. त्याचा पुत्र पापमती दुर्जन चंद्रसेन असे अभिधान, त्याने कुटुळा करून क्रय विक्रय करीतसे. या पातके पितर अधोगती, हाही नरन भोगी देहासी, शेष पाप राहिल्यावरती काक जन्मास आलासे. काक आकाशी फिरत, पितर अनेक नरक भोगीत. पूर्वजन्मी शिवरात्र व्रत घडले होते एकदा, त्या पुण्याचे लेशे करून गया तीर्थाचे उदकपान करुनी आकाशी करी गमन, श्रीपदावरी उदक बिंदू पडे. श्री मल्हारी पदावरी बिंदू पडता पितर गेले कैलास लोका, वायस देह धरणीस पडना दिव्य देह झालासे. तो इहलोकी सुख भोगून अंतिवसे कैलासी जाऊन. हे तीर्थाचे महिमान सांगितले असे द्विजवर्या. देवाचे उत्तर भागी पुण्यवर्धन कपिल तीर्थ असे जाण, तेथे कपिल षष्टीस करता स्नान, सर्व पापांचा नाश होय. सुगंधित पुष्पे करून श्री मल्हारींचे करती पूजन, स्वर्गतुल्य भोग जाण इहलोकी होय तयासी. विनायक कपिला षष्टी वाचून कोणीही दिवशी करावे स्नान, ते सकळ पातकापासून मुक्त होते निश्चये. देवाचे ईशान्य कोणास पुण्यदायक, गुप्त मल्लेश्वर तीर्थ असे एक, त्या तीर्थाचा महिमा एक, एक चित्ते करोनिया. त्या तीर्थी करिता स्नान अथवा करीती उदकपान, श्री मल्हारीचे घेती दर्शन, ते सकळ दोषापासून मुक्त होती. या तीर्थाचे महिमान स्वये सांगे चतुरानन, श्रवण करा एकाग्र चित्ते करून, तेने सर्व अघनाशे. पूर्वी स्वारोचिष मनुच्या ठाई, प्रयाग क्षेत्र असे पुण्यदायी, तेथीचा नृपती धर्मज्ञाई प्रजा पालन करीत असे. तो काळचक्रे करुनी नृपती, राज्य भ्रष्ट झाला निश्चती, संपत्ती हरण झाली यावरती, चोर कर्म करीत असे. महावनी वसे क्रूर, मार्गस्थ मारी साचार, धनशंका धरुनी निष्ठुर, आदो वध करीत असे. कोणी एक समयी पापमती, 10 ब्राह्मण वधी निश्चती, सप्तवधूवरे मारुनी क्षिती पाडिली असती ऋषीवर्या. 7 कुमारी मारल्यावरती, वाणिक शूद्रास नाही गंती, पापाचे पर्वत झाले निश्चिती, मार्ग पाडे पापात्मा. ऐसा काल क्रमल्यावरी, व्याघ्रे भक्षिला दुराचारी, यमदूते त्यासी निर्धारी, बांधोनी नेला यमसदना. चित्रगुप्ते पाप पुण्य विचारून, महानरकी टाकेला दुर्जन, त्यांचे पितर नरकी जाण, पडले असते पुत्र दोषे. ऐशा यातना भोगिल्यावरी, गर्दभ योनीस घातला दुराचारी, सोमदत्त कुलाळ मंदिरी जन्मला असे दुरात्मा. सोमदत्ताचे मंदिरी वसे, भार वाहुनी कष्ट भोगीतसे, पापांचे फळ हेची असे, कोण वारू शकेल. सोमदत्त कुटुंबासहित प्रेमपुरी श्रींचे यात्रेस येत, गर्दभावर भार घालून बहुत येता झाला ते काळी. प्राचीन कर्म गहन, पाप गेले मुळी निरसून, पूर्व पुण्य उदयास येऊन दूषित झाला ते काळी. गर्दभ तृष्णेने व्यापिले, सोमदत्ते दृढ चरण बांधिले, तृष्णेने प्राण कासावीस झाले, जाऊ पाहती देहातुनी. तृषा लागली बहुत, मल्लेश्वर तीर्थांचा कुंभ असे भरीत, तेथे जाऊनी कुंभ लवंडित, निज बळे करोनिया. तो उदक भूमीवर पडले, मुखी उदक न आले, तृषेने प्राण गेले देहातून ते समयी. तीर्थेचे उदक स्पर्शता जाण, सकळ पातले जाली दहन, दिव्य देह गेला होऊन ते समयी ऋषीवर्या. ते चिक्षणी त्यांचे पितर, इंद्र सभेस पावले आदर, सकळ भोग देई देवेश्वर, शिव प्रतापे करोनिया. तो नृपती दिव्य देह पावला, सकळ भोग भोगी वसुधेला, अंती गेला कैलासाला, तीर्थ महिमे करोनिया. देवाचे दक्षिण भागी पुण्य पावन, पाप विनाशन तीर्थ असे जाण, त्याचे समीप अश्वत्थ विस्तीर्ण भैरवरूपी असे. पाप विनाश तीर्थी करावे स्नान, अश्वत्थ रूपी भैरवांचे आलिंगन, मल्हारीचे घ्यावे दर्शन, सर्व ऐश्वर्य नर पावे. जन्मोजन्मींची पापे गहन, न जाती कोण्या योगे करून, ती या तीर्थांचे करिता स्नान, मुक्त होती तेची क्षणी. पाप विनाशन तीर्थ समीप जाण, नंदीकुंड तीर्थ असे पुण्यवर्धन, त्या तीर्थी करिता स्नान पुण्यवृद्धी होत असे. सुवर्णशृंगी गायी बहुत, रौप्यखुरी अति निर्मळा, ताम्रपृष्ठी बहु विशाळा, दोहन पात्र काशाचे, दूध देणार बहुत, घंटाकंठी विराजत, कपिला वर्ण सुंदर बहुत, अतिसौम्य असती. वेद वेदांग निपुण ब्राह्मणांप्रती सुवर्ण ग्रहणी दान देती, त्यांचे पुण्याची गणती शेष करू शकेना. नंदीकुंडी करुनी स्नान, श्री मल्हारींचे घेई दर्शन, त्याचे पुण्याचे प्रमाण ब्रह्मा करू न शके. देवाचे ईशान्य भागी पुण्य पावन, रुद्रकुंड असे अभिधान, त्या तीर्थी करिता स्नान पुन्हा जन्मास न येती. योग्यास तीर्थ दुर्लभ असे, स्नान करता भवनासे, ज्ञान परिपूर्ण होत असे निश्चयसी जाणीजे. या तीर्थांचे महिमान सांगतो तुम्हा लागून, ते करता श्रवण सकळ श्रम हरतील. इंद्रस्थळ नाम नगरी, शंभूदत्त नामे द्विज अवधारी, कर्मे कनिष्ठ सादाचारी, वेद वेदांग जाणता, वेदोक्त कर्म आचरता, शंका उपजे त्याचे चित्ता, पुन्हा तेची कर्म करिता संशय बुद्धी करोनिया. ऐसे कर्म आचरे ब्राह्मण, कर्म करता म्हणे चुकले संपूर्ण, मागुनी करिता कर्म सांभाळून तेही नीट झाले नसे. ऐसा काही काळ क्रमिला, ब्राह्मण पंचत्व पावला, यमदूते यमसदनाला नेला असे ते समयी. चित्रगुप्ते पाप पुण्य पाहिले, तो वेदोक्त कर्म निर्फळ झाले. संशय बुद्धीने कर्म केले ते सर्व व्यर्थ झालेसी. संशय बुद्धी योगे करून पुण्य तेची पाप झाले उत्पन्न, त्या पापे नरक भोगून कीटक जन्मशत पावला. मग पक्षी देह पावला विप्रवर, आकाशी भ्रमे निरंतर, पूर्व पुण्योदर झालियावर रुद्रकुंडी पातला. त्या तीर्थाचे करिता उदकपान, तत्काळ पक्षी देह जाय निरसून, ब्राह्मण दिव्य देह गेला होऊन तीर्थी स्पर्शता. त्यास दिव्य ज्ञान झाले प्राप्त, विश्व आत्मवत पाही निश्चित, विमानारूढ होऊनी कैलासी वसत, शिव मंदिरा सानिध. देवाचे उत्तर भागी पुण्यवर्धन, अंबुधारा तीर्थ असे जाण, त्या तीर्थाचे करिता उदकपान, ते सकळ पातकापासून मुक्त होती. अनेक पातकांच्या राशी एका स्नाने मुक्त होई निश्चयसी, शरण जाता श्री मल्हारीसी ऐश्वर्यवंत होतसे. या तीर्थाचा महिमा सांगेन, तो तुम्ही करा श्रवण, एकता पातक होय दहन, श्री मार्तंड प्रतापे करोनिया. या तीर्थाचा महिमा ऐका. अवंती नगरीचा नृपनायक कर्दम नामे प्रताप पार्क, भूतळींचे राज्य करी ऐश्वर्यमध्ये झाला उन्मत्त. परस्त्री भोगावया इच्छी चित्त, धृतिका योगे स्त्रिया वश करीत, द्रव्य विपुल देऊनिया, अनेक प्रकारची वस्त्रे देऊन, सुवर्ण मौक्तिक आदी करून, अलंकार लोभ दाखवून स्त्रिया लागी भोगीत असे. प्रजा पाळी न्याय करून, शत्रू जिंकी प्रतापे करून, सकळ गुणे करून संपन्न, परी परद्वारी प्रेमा बहु. ऐसा काळ क्रमित नृपती, आयुष्य सरले निश्चिती, पंचत्व पावला धरापती, काळ सत्य करोनिया. यमदूत क्रूर विक्राळ, कृष्णवर्ण नेत्र आरक्त विशाळ, हाती दंड धरले चपळ, अनिवार असती पापिष्टा. ऐसे चौघे दूत येऊन, नृपकष्टी पाश घालून, लिंगदेह शरीरातून काढूत नेते झाले यमलोका. यमलोकाचा मार्ग दुस्तर, सांगता ग्रंथ वाढेल फार, संक्षेपे सांगेन साचार, एकाग्र चित्ते श्रवण कीजिये. पुण्यवंता सुख होय, पापाचरणीयास दुःख रूप आहे, याची प्रचिती प्रत्यक्ष पाहे, हे विचारुनी मनी पाहे. पहा या लोकींचा विचार, मार्ग क्रमती नारी नर, कोणी शिबिकेत बैसुनी संचार सुखे करुनी जातसे, कोणी उत्तम अश्वावर बैसुनी जाती, कोणी गंजस्कंदी मिरवती, कोणी पादचारीही जाती आपल्या आचरणारूप, कोणी उत्तम अश्र भक्षिती, कोणी स्वस्ते करुनी खाती, कोणास सायासे मिळे निश्चिती, परी अन्न समयास मिळतसे, कोणास सायासे मिळे अन्न, कोणी व्याधीने पीडिले दारुण, कोणी वस्त्रे रहित नग्न मार्गी जाती अतिदुःखे, कोणी अन्न भ्रांतीने पडती, अनाथ म्हणून अन्न देती, कोणी मस्तकी भार वाहती आपल्या आचरणारूप. तैसाच पंथ दुस्तर, पुण्यवंतास सुलभ साचार, त्यासी यमदूत जोडून कर सेवेत सदा तिष्ठती. पुण्यवंत प्राणी जेथे राहे, तेथे सुवर्ण मंदिरे निर्मिती आहे, षड्रस अन्न भक्षावया आहे, इच्छेसे येईल ते काळी, सकळ भोग होय प्राप्ती, अप्सरा नृत्य करता येती, सर्व काळ आनंद वसे चित्ती, दुःख वार्ता नसेची. ऐसा तो प्राणी मार्ग क्रमित, आनंदे जाय सुख भरित, त्वरे जाऊनी यमदूत जाणवती यज्ञकर्मा. एकताच यम संतोषून सामोरे येई पूजा घेऊन, पुण्यवंत यास हात जोडून प्रार्थितसे निज प्रीती. ज्या लोकी ज्यास जावयांचे असे, ते सर्व यमधर्म जाणीतसे, पूजा करोनी मार्ग दाखवितसे, परम स्नेह करोनिया. जो पापिष्ट दुराचारी, त्यासी मार्गे दुःख असे भारी, यमदूत कष्टवितो निकरी, त्यासी कोण वारू शके. ऐसा तो कष्ट भोगीत जाय यमलोका क्षुधित, त्यासी यमदर्शन नसे सत्य, कर्मानुसार नरक भोगवीत यम आज्ञे करोनिया. ऐसा तो कंदर्प नामे भूपती, अनेक नरक भोगिल्यावरती, भृंग जन्मी त्यास घालिती, अति कष्ट भोगावया. तो पूर्व पुण्याचे लेशे करून, भ्रमर परत आला प्रेमपुरा लागून, अकस्मात अंबुधारा तीर्थे जाऊन कमळी आमोद घेत बैसला. तो दिनकर अस्तास गेला, भ्रमर कमळी गुंतला, ते कमळ नेले पूजेला श्री मल्हारीच्या. ते कमळ मार्तंड चरणी पडले, सूर्योदयी भ्रमर तत्काळ उडे.
अकस्मात मार्तंड दर्शन घडे पूर्व पुण्य करोनिया. भ्रमर पंचत्व पावला, दिव्य देह घेऊन गेला. सकळ भोगून वसुंधरेला उत्तम कीर्ती पावला असे. तो इहलोकी सुख भोगून अंती पावे कैलास भुवन. ऐसे तीर्थांचे महिमान तुम्हा प्रती सांगितले असे. ऐसी अष्टतीर्थे अनुक्रमे करून जे नरनारी करती नेमे करून ते इहलोकी परत्री सुख संपन्न श्री मल्हारी कृपे होताती. श्रीमद बाजी चरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमार अभिधान असे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोद प्रेमळ भक्त. 22वा अध्याय गोड हा. श्री मार्तंड भैरवार्पणमस्तु. अध्याय 23वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी म्हाळसावरा प्रताप गहना उदारधीरा भक्तपालका जगदीश्वरा दीनानाथा ब्रीद गरजे. ऋषींनी अष्टतीर्थे श्रवण करून परम झाले समाधान. सनतकुमारास विनवी कर जोडून तीर्थे आणखी सांगीजे. सनतकुमार सांगे ऋषीस्तमा एका षष्ठ तीर्थाचा महिमा. याहुनी तीर्थ स्नान दान धर्मा प्रेमपुरी बहु असे. रामतीर्था करिता स्नान घेई मनी द्विषांचे दर्शन सप्तजन्मीचे पाप दहन क्षणामाजी होतसे. मल्लेश्वर तीर्थी करिता स्नान मल्हारीचे घेता दर्शन ब्रह्महत्येचे पातक दारुण क्षण मात्रे नाश पावे. सूर्यतीर्थी करिता स्नान एक मास नेमे करून त्याची अष्टकुष्ठे दारुण निरसुनी जाते द्विजवर्या. मल्हारीचे ठाई प्रेम करून नृत्य गीत करती नेम धरून ते नर इहलोकी सुख भोगून अंती वसती कैलासी. क्षेत्राचे पूर्व दिशेस पुण्य पावन शोणतीर्थ असे पुण्यवर्धन. त्या तीर्थी जे करती स्नान ते पातकापासून मुक्त होती. त्यांचे दैन्य नासूनी जाय जन्मोजन्मी पातकांचा क्षय होऊन कैलासी भोगी ऐश्वर्य परमानंदे करोनिया. देवाचे पश्चिम भागी सुंदर वैतरणी नदी असे मनोहर. तेथे सूर्यग्रहणी नारी नर स्नान दान करीती. मल्हारीची पूजा करून तोषवती अतिसवने करून ते रुद्रलोकी जाती राहून बहुकाळपर्यंत. जे मनुष्य रामतीर्थी स्नान करीती ते सकळ पातकापासून मुक्त होती. हे अंती कैलासी वसती बहुत सुख भोगती. शिवतीर्थे करिता स्नान ते इच्छिले फळ पावती जाण. या तीर्थाचे महिमान कोण वर्णू शकेल पा. क्षेत्राचे दक्षिण भागी पुण्य पावन कटितीर्थ असे जाण. तेथे जे करती स्नान दान त्यांचे कोटी जन्मींचे पाप नाशे.
तीर्था समीप पाही अश्वतीर्थ असे मही, तेथे जे स्नान करतील लवलाही त्यास स्वर्गतुल्य सुख होय. अश्वतीर्था समीप जाण शक्तितीर्थ असे पुण्यवर्धन, तेथे जे करती स्नान दान ते शक्तिलोकी सुख पावती. क्षेत्रांचे पूर्वभागी जाण उग्रकुंड असे क्लेशनाशक, तेथे जे करती स्नान ते दशयज्ञांचे फळ पावती. गणपती तीर्थे करता स्नान इच्छा भोजन ब्राह्मणा लागून लाडू मोदक सिद्धान्न द्विजासी घालून तृप्त करीती. ऐसे गणपतीचे करती अर्चन त्याची विघ्ने जाती पळून, ते इहलोकी सुख भोगून अंती जाती शिवलोका. कोण एक समय भैरव आपण मृगयेसे गेले गण घेऊन, तेथे वराह वध करता जाण काळ भैरव तीर्थ झाले असे. त्या तीर्थी करता स्नान तो नर सकळ पातकापासून तेची क्षणी मुक्त होऊन अंती काय कैलासा. वैतरणा नदी प्रसिद्ध असे, गरुड गंगा नदी वांझरा वसे, उभय संगमी वटवृक्ष दिसे ते दक्षिण प्रयाग जाणीजे. तेथे माघ मासापर्यंत जे नर स्नान करती नेमयुक्त, ते जन सकळ पातकापासून मुक्त होती की द्विजवर्या. त्या वटवृक्षांचे करती पूजन नेमे प्रदक्षिणा करती तीन, त्यासी पृथ्वी प्रदक्षिणेचे पुण्य होत असे निश्चयसी. एकादशी पुण्य पावन स्नान करती नेमे करून, श्री मल्हारींचे घेता दर्शन ते नर वसती कैलासी. मल्लांचे वारुणास्त्र दारुण जेथे शांत झाले शिव प्रभावे करून, ते वरुण तीर्थ झाले पुण्यवर्धन तेथे स्नान करून मुक्त होती. कोणे एक समयी पाही पार्वती पाद प्रक्षालन करी, तेथे पार्वती तीर्थ झाले मही पुण्यदायक सर्वांसी. त्या तीर्थांचे उदक प्रीती करून भैरव वंदी स्वलीले करून, ते उदक बिंदू उडून गंगा भाळी लागले. पार्वती पदींचे उदक बिंदू ते आपले भाळी लागले हे खेदू, पाहुन जाटेतून गंगा मुखेदू कोपे संतप्त झालासे. नेत्र खदिरांगार ऐसी दिसती, क्रोधे अधर वारंवार स्फूर्ती, दात खाऊनी भैरवा प्रती भांडती झाली बहु निकरे. तेव्हा भैरव काय करी, गंगा पार्वतीचे ऐक्य करी, म्हाळसा नाव अवधारी पार्वती प्रती ठेविले. ऐसे करुनी समाधान उभय अंकी बैसवला आवडी धरून. सुर ऋषी करती वंदन निज भक्ती करोनिया. या विषयीचे आख्यान पुढे सांगितले विस्तारे करून. ते होता अवलोकन म्हाळसा अभिधान समजेल. त्या पार्वती तीर्थी करिता स्नान सर्व पातके होती दहन. आता ऋषी नाव तीर्थे पुण्य पावन एकाग्र चित्ते श्रवण करा.
अगस्ती तीर्थ पुण्य पावनम तैसे गौतम तीर्थ ही जाण. अत्रितीर्थी करिता स्नान पातके हरती जन्मींची. पुलस्तीर्थ, भृगुतीर्थ, अंगिरा तीर्थ, भारद्वाज तीर्थ, वसिष्ठ तीर्थ, कश्यप तीर्थ स्नाने पावन करते सर्वांसी. सनक तीर्थ, जमदग्नी तीर्थ, भागीरथ तीर्थ, च्यवन तीर्थ, सनातन तीर्थ, अंबऋषी तीर्थ स्नाने पवित्र करती सर्वथा. सुराचार्य तीर्थ, कल्लोळ तीर्थ, पाराशर तीर्थ, मतंग तीर्थ, पुंडरीक तीर्थ, कौशिक तीर्थ स्नाने दोष हरती सर्वांचे. कण्वतीर्थ, वत्सतीर्थ, वैश्वानर तीर्थ, मांडव्य तीर्थ, कुंडनाभितीर्थ, व्यासतीर्थ स्नाने सकळ श्रम हरती. सांख्यायन तीर्थ, कुशतीर्थ, गालवतीर्थ, सौभरी तीर्थ, वाञ्छायन तीर्थ, शांडिल्य तीर्थ, गंगेतीर्थ मौरासी, मंडुकायन तीर्थ, वाल्मिक तीर्थ, जंबाली तीर्थ, आलंबयन तीर्थ, गर्गतीर्थ, मौनस तीर्थ स्नाने कल्मषे नाशती. ज्या स्थळी ऋषींनी केली स्नाने, जपजाप्य ध्याने धारणे, तेची स्थळी तीर्थ पुण्यवर्धने झाली ऐसी द्विजवर्या. अग्निकुंडी करिता स्नान जन्मांतरीचे पातके दहन. यमतीर्था करिता स्नान ते यम सदन न पाहती. कंदप तीर्था करिता स्नान ती लावण्य रूप होय न लागता क्षण. विरंचिती तीर्था करता स्नान ते वसती ब्रह्मलोकी. हरिहर तीर्थी स्नान करीती ते नरप्रिय भैरवा प्रती. कुबेर तीर्थी स्नान करीती ते धनवान होताती. वायू तीर्थे स्नान करीती ते नर बलवान होती निश्चयी. ऐसा तीर्थांचा महिमा तुम्हांप्रती सांगितला असे द्विजवर्या. सनत कुमारे ऋषींप्रती तीर्थे सांगितला निश्चिती, तीच प्राकृत ओव्यांमध्ये निरोपली असती श्रोतयांसी. श्रीमद बाजी चरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर अभिधान असे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोळ प्रेमळ भक्त 23वा अध्याय गोड हा श्री मार्तंड भैरवार्पणमस्तू. अशा प्रकारे विश्वास ठेवा, भक्ती करा आणि धैर्य सोडू नका. प्रभूंची कृपा नक्कीच प्राप्त होते. हा अध्याय आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि असेच भक्तिमय अध्याय ऐकण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.